नमस्कार मंडळी, आज आपण जी रानभाजी बघणार आहे ती एकदम विशेष आहे आणि ती रानभाजी शोधायला म्हणजे आणायला आलो या रतनवाड्याच्या जंगलात. खूप मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाय पाहिलंच असेल, खूप फिरल्यानंतर मग ती रानभाजी सापडली. ती म्हणजे आहे काथरूड किंवा कातरूड, तिचं मराठीतलं प्रमाणित नाव मलाही माहिती नाही, तर मग ती आता सापडली.
उघड नाही काय
तिथंच धर ना.
करप किंवा जांभळ ह्याचे जी जुनी झाडं आहेत, जुनी लाकडं आहेत, त्या जुन्या लाकडांना ते येतंय. हा मशरूमचाच एक प्रकार आहे आणि तो आप आता आपल्याला थोडासा सापडला आहे, तो आता आपण काढणार आहे.
मागे ना का आपण चार म्हणजे धान्य येणार.
हे बघा, हे काथरूड लय भारी दिसतंय. तरी त्या काल त्या फोटोतला लय भारी होता ना.
ते पण आम्ही याच्यात मोडून पडलेलं आहे, ते याच्यात घेतलेलं आहे आम्ही.
हा मुक्का मुक्काला तरी सापडला, त्या बाकीचा अगोदरच मोडून पडला होता थोडा काय ना तरी, आणि त्या टायरामध्ये ठेवलाय.
त्या भिजव सगळा टायल सर.
हा बंटी हा रतनवाडीचाच आहे, त्याच्यामुळे याला सापडला आणि मुक्का त्याच्यासोबत. आता ही भाजी अशी पॅक बंद ठेवावी लागते, नाहीतर ती निभरून जाते.
असा कवळा असला ना
हे बघा, इथं सुद्धा थोडा काथरूड हे नवीन निघत आहे, हे अजून खूप मोठं होईल. यातला हा थोडासा मोठा झाला आहे, तो भाग काढून घेऊ आणि बाकी राहून देऊ, तो नंतर मोठा होईल. आणि हाच काथरूड असाच जर राहिला त्या ठिकाणी तर तो पुढच्या वर्षी येत नाही. तो काढून घेतला की मग त्याच्या जागेवर दुसरा नवीन येतो, म्हणून तो काढायला लागतो.
खावं लागलो काम तर मग होऊन जाईल.
याला हवा लागली तर मग निभरून जाते, मग खायाजोग राहत नाही, शिजत नाही,
असा हात लागून जर टाइम झाला <laughs> राहील कधी
म्हणजे हाताने लागून द्यायला लागत का तसा.
हात लागला का वारा लागलेलो नाही बरं.
बाकी खालचा राहून देतोय का, एवढा तरी भेटला. तर आता ही भाजी घेऊन घरी पोहोचलोय. ही रानभाजी मिळवण्यासाठी किती पायपीट केली ते तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. खूप शोधलं तेव्हा आपल्याला थोडीशी ही भाजी भेटली. म्हणजे ही अतिशय दुर्मिळ प्रकारातली भाजी म्हणता येईल. तशी ही भाजी आपल्या तालुक्याच्या परिसरामध्ये आहे, म्हणजे इकडच्याच परिसरात आहे, पण आपल्या गावच्या परिसरामध्ये नाही. त्याच्यामुळे ह्या भाजीबद्दल मलाही माहिती नव्हतं. मी फक्त ऐकून होतो, पण कधी खाण्यात नव्हती आली किंवा प्रत्यक्ष जाऊन पाहण्यात नव्हती आली, फोटो वगैरेच बघितले होते, त्यामुळे जास्त माहिती नाही. तरीसुद्धा मग तिकडे गेल्यानंतर किंवा इतरांना स्थानिक लोकांना विचारून बरीचशी माहिती मिळवली. मग ती माहिती जेवढी मिळवली ती तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि त्याच्यानंतर याच्या यानंतर अजून माहिती मिळवेलच, कारण ही तर सुरुवात आहे. तर हा एक मशरूमचा प्रकार आहे जो मुख्यतः मृग नक्ष नक्षत्र जे असतं म्हणजे मिरुग, त्या मिरगाच्या मागे पुढे ह्या कालावधीमध्ये येत आहे. म्हणजे मे महिन्याच्या शेवटी आणि जूनच्या सुरुवातीला जेव्हा ढगाळ वातावरण तयार होते तेव्हा करप आणि जांभळ्याची मोठाली जुनी झाडं आहेत, त्या झाडांच्या अशा जिथे कुजलेला भाग आहे त्या ठिकाणी हे हे कातरूड, याला तिकडच्या भागामध्ये म्हणजे कुमशेतच्या भागामध्ये कोदरूसुद्धा म्हणतात. कातरूड किंवा कोदरू किंवा काथरूड हे असे स्थानिक शब्द थोडेसे बदल आहेत. तसं स्थानिक लोकांकडून मला असं समजलं की ती एकदा आल्यानंतर सात सात आठ दिवस ती भाजी टिकते.
पण म मला तरी वाटतं मशरूमचा कोणताही प्रकार जेवढे मला माहिती आहेत ते कोणतेही प्रकार जास्तीत जास्त दोन दिवस, आपण त्याही पुढे जर म्हटलं तर तीन दिवस. काही मशरूमचे प्रकार तर फक्त एकच दिवस राहतात, एकच दिवस नाही तर काही तासच राहतात. आणि कदाचित जर कातरूड जास्त दिवस टिकत असेल तर हा माझ्या मते तर हा सर्वाधिक दिवस टिकणारा मशरूमचा प्रकार असेल. पण ते क किती खरं किती खोटं मी काय ते अनुभवलेलं नाही, त्याच्यामुळं नक्की काय सांगता येणार नाही. त्या परिसरामध्ये फक्त जांभळ्याच्या आणि करपाच्या झाडालाच ते आलेले होते आणि अजूनही इतर झाडांना झाडांना जर हे कातरूड येत असेल तर काही मलाही माहिती नाही. याची भाजी बनवताना पूर्णपणे मटणासारखी बनवतात. मी आतापर्यंत काही खाल्ली नाही, पण लोकांच्या अनुभवातून लोक जे सांगतात ते त्याचं या भाजीचं वर्णन एवढं भारी करतात की कोणत्याही मटणापेक्षा भारी, म्हणजे सशाचा असेल किंवा रानडुकराचा असेल किंवा कशाचाही जेवढे जे जे भारी मटण असतात ना त्या सगळ्या मटणांपेक्षा भारी म्हणजे ही कातरुडाची भाजी. आता तसं मी मटणच खात नाही त्यामुळं मी त्याबद्दल बोलू शकत नाही, पण मग जेवढ्या लोकांनी सांगितलं आहे तेवढ्या लोकांच्या अनुभवातून ही सर्वात सर्वात भारी लागणारी एक रानभाजी आहे. लोकांना खूप आवडते. त्या भागामध्ये जेवढे ज्या लोकांचे पाहुणे आहेत ते तिकडच्या भागातल्या पाहुण्यांना आवर्जून विचारतात की कातरूड निघाला असेल तर आम्हाला सांगा, आम्ही ती भाजी न्यायला येतो. ते कारण तिकडच्याच भागात आहे, आंबेवाडी परिसरापासून तर हरिश्चंद्रगडपर्यंत, आणि बाहेरच्या भागात कुठे असेल ते मलाही माहिती नाही. याची बनवण्याची पद्धत म्हणजे मटण बनवण्याची पद्धत, मटण जसं बनवतात तसं काळ्या मसाल्यामध्ये, ही मला माहिती भेटली. पण मशरूम बनवण्याच्या अनेक वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्याच पद्धती या भाजीलासुद्धा चालू शकतील असं मला वाटतंय. आणि त्या ते जेव्हा आपल्याला अनेक वेळा खायला भेटेल तेव्हाच आपण त्या वेगवेगळ्या पद्धती ट्राय करून बघू. तर मग आजची जी भाजी आहे ती आपण हे नेहमीचं मटण बनवतो त्या पद्धतीनं बनवणार आहे आणि बनवल्यानंतर ते समजेलच कशी लाग कशी लागते ती. आपण घरातले कोणाच्या तरी प्र कोणाच्या तरी प्रतिक्रिया घेऊ किंवा मी पण सांगेल कशी लागली ती. छान तर होईलच, ती बघतानाच एवढी भारी वाटत होती तर मग ती एकदम भारी असणारच आहे, याच्यात वादच नाही. तर मग आता जी नेहमीची पद्धत आहे जी मला माहिती झाली त्या पद्धतीनं आपण ती भाजी बनवूयात. जाऊयात आता घरी. मग आता ही भाजी एकदम मटणासारखी बनवतात. मटण कसं करतात हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहेच, तरी पण आता ही आपण कशी बनवतोय ते आपण बघूयात. तर त्याचा मसाला बनवून घेण्यासाठी आपण चार कांदे भाजून घेतलेत, नंतर खोबरं भाजून घेतलंय थोडं, सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत आणि हे धने जिरे, हा गरम मसाला हा मिक्सरमध्ये बारीक करून किंवा पाट्यावर बारीक करून तो मसाला तयार करून घेणार आहे. काळा मसाला आणि हा कणी मसाला. कणी मसाला कसा बनवतात त्याचा चॅनलवरती व्हिडिओ आहेच आपल्या, तो हा कणी मसाला एवढा आता तयार करून मग पुढची भाजी कशी बनवायची ते बघू. हा मसाला आपण तयार करून घेतला आहे मिक्सरमध्ये बार बारीक करून, गरम मसाला, काळा मसाला. आणि ही भाजी जी आहे हिला हवा लागून द्यावी लागत नाही, म्हणून ती आत्ता आपण काढली बाहेर. इतका वेळ आपण दाखवली सुद्धा नाही. हवा लागली की मग ती लवकर खराब होते, अशी वातड वातड होते, शिजत नाही. त्याच्यामुळं ती तोडल्यानंतर लगेच पॅक बंद ठेवावं लागते, म्हणून ती आत्ता काढली आपण. आता ही लाकडाची तोडलेली आहे आपण, त्याच्यामुळं त्याला लाकडाची थोडी थोडी घाण लागली, ती काढून टाकायची आणि ही धुवून घ्यायची आणि याचे बारीक बारीक तुकडे करायचे. हा जिथं लाकडाचा भाग आहे तो फक्त काढून टाकायचा आणि ही बाकीची जी घाण आहे ती लाकडाचीच आहे, ती धुवून निघून जाईल. ही घाण साफ करायची आणि त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. मटणाचे जसे आपण खडे बनवतो तसे ह्या सगळ्या भाजीचे तुकडे करून घेतल्यानंतर ही धुवून घ्यायची पाण्याने एकदा आणि मग भाजी बनवायची त्याची. ही भाजी आपण साफ करून तिचे बारीक तुकडे करून घेतलेत, आता ती धुवून घ्यायची. तो आपण तयार केलेला मसाला तेलामध्ये टाकला, त्यानंतर हळद, मिरची आणि आपल्याला जर वाटलं तर तो विकत असलेला मटण मसाला तो सुद्धा टाकू शकतो, तो आपण काही आज टाकणार नाही. मिरची, त्याच्यात आपण हा कणी मसाला पण टाकून घेतला. हा मसाला तयार केला त्याचा त्याचं पातळ पाणी शिल्लक राहिलं होतं ते टाकून घेतलं. आता त्याच्यात आपण मीठ टाकून घेणार आहे की झालं. आता हे पंधरा वीस मिनटं शिजवून द्यायचं, शिजल्यानंतर आपली भाजी तयार होईल. मटणावानीच होते म्हणतात बुवा.
त्या लई गटुळ्या बसलाय.
आपली भाजी आता शिजून तयार झाली. अगोदर परी खाऊन सांगणार आहे कशी झाली. परीनं दुसरी भाजी घेतली, या मासवड्या केल्या ती, ही भाजी उशिरा आली त्याच्यामुळं मग आणि ती लगेच करावं लागते म्हणून ती आताच केली, नाही तर सकाळी केली असती. परी खाऊन सांगणार आहे आता कशी लागत आहे भाजी.
कशी काय ग? हर्षद पर भाऊ बाबाला दे ना. बाळदादा आलाय गावाला, बाळदादाला दिले ही भाजी खायला. आता त्यालाही विचारू कशी लागली ती.
मस्त, म्हणजे हा एक मशरूम सारखा प्रकार वाटला मला.
मशरूमचाच प्रकार आहे एक.
तसाच वाटतोय, म्हणजे चव तर जबरदस्त मशरूम सारखीच आहे जवळपास. पण मशरूम कशी थोडीशी
हा ना, म्हणजे आता मी मी तर अजून काही खाल्लाय नाही, खाल्ल्यावर समजेलच. पण मग याला
मशरूम थोडीशी म्हणजे कृत्रिम कशी ती एका बंदिस्त वातावरणात पिकवली जाते, ती डायरेक्ट जंगलातली आहे.
हा आणि तसं मशरूमचे बरेच प्रकार आहेत ना.
हा थोडासा डिफरन्स आहे.
तिकडं पेठ सुरगाणामध्ये ना पावसाळा संपताना वाथरट आहे त्या ती मशरूमचाच प्रकार, एकदम ओरिजिनल मशरूम नाही का ते जंगली, ते पण एकदम बाहेर लागत ते.
म्हणजे हम्म. म्हणजे कसं आपण विकत मशरूम घेऊन,
आणि हा सुद्धा त्याचाच एक प्रकार आहे. आणि तो फक्त मी ऐकून होतो, खायला आज पहिल्यांदा खाणार आहे.
पण जी विकत घेऊन खातो ना मशरूम, त्यापेक्षा ही प्रकार जरा चांगला आहे.
ती एक याच्यापेक्षाही भारी होत असेल, पण आपणच पहिल्यांदा बनवले, आपल्यालाही माहिती नाही एवढा.
नाही ना, पण ही साध्या याच्यामध्ये बनवले ना, फ्रेशमध्ये.
आणि विशेष म्हणजे ती खरोखर लय विशेष आहे बरं का. ते ते अख्खा रतनगडचा अख्खा डोंगर पायाखाली घातला तेव्हा ती थोडीशी भेटली होती.
कंदमुळे काय असं एक प्रकारचं?
नाही, जुनी झाडं आहेत ना त्यांच्या खोडाला किंवा थोडीशी वर फांदीला, जिथं जिथला भाग थोडासा कुजलाय ना त्या ठिकाणी, म्हणजे मशरूम बी तशाच ठिकाणी येते ना.
हां, तिथं ते अं, येतच. हम्म, हम्म, हम्म.
आणि ते झाड कोणते, करपाचा आणि जांभळ्याचा.
दोन झाडावरती ते
हा म्हणजे इतर झाडं नाहीत असेल, पण तिथं ह्या दोनच झाडांना रतनगडला तरी.
छान आहे पण.